हाय सगळ्यांना. तर बघा, आज सकाळपासून व्हिडिओज घेतला नाही. आज सकाळपासून मी कामातच होते. म्हणजे घरातलं बघा ना, कारण तेवढं किती पण कमीच असतंय. किती पण घर रोजच्या रोज स्वच्छ ठेवा तरी पण व्हायचा तेवढा राडा पसारा होतोच बघा. राडाच म्हणले, पसारा होतो बघा. आणि आपण रोजची कामं तर करतो, फरशी, धुणं, भांडे, स्वयंपाक आणि अशी दुसरी हेतून तिथून रोज न बघणारा आपण ती काम तसंच राहतं बघा. आणि ह्यांनी रात्री किराणा आणला, ते पण ठेवायचा होता. मग म्हणलं आता चला सरसकट हाता सरसकट करून घ्यावं. आणि राधू पण आली बघा शाळेतनं. बराच वेळ झाला, 1-2 तास झाला राधू शाळेतनं आली. थांब ना, व्हिडिओ घेऊ दे. फॅनच्या आवाजाने हे होतं, आवाज येत नाही नीट, असा झाल्यासारखा आवाज येतो. तर आताशी माझं निम्मं अर्धं काम झालंय. काम म्हणजे धुणं अजून तसंच आहे आणि फरशी पुसायची तशीच आहे बघा. काय होतंय वा, ही पोरगी तर नुसती किरकिर करते दुर्गा. काय होतंय तिला काय माहित, निमित्तच लागतं रडाय. काल तर तिच्याबरोबर मीच रडले. पोरगी कसलीच गप बसाना दुर्गा, अशी वैताग देते ना, नुसती किरकिरच करते, हातपाय फोडूनच रडते. ओम काय घेतलंय रे तू तिचं? दे ना, दे क्या. आणि राधूचा आता अभ्यास झालाय, राधू अभ्यास करत होते. आता एवढ्यात तुम्ही बघितलं ती आवरून ठेवत होते दप्तर. आणि जेवली पण नाही शाळेत आल्यापासून. उगा निमताळपणा करते कशाला पण. तुला बघ ना काय नीट ठेवलेलं आता. होय ग, लागले राडा पसारा घालायला.
मी जेवण नीट केलंय, मला एवढं बँड झाले तरी.
आणि राधूला झालंय बँड. कशाने काय माहिती, चहा पित नाही, गोड खात नाही, चॉकलेट खात नाही. आठवड्यात नाही एकदा दोनदा एक चॉकलेट खाते. पण तिला कशामुळे तसं होतंय कोणास ठाऊक, तिच्या महागासारखंच काय ना काय होतं लागतं. तर धुणं धुवायचंय मला, म्हणजे कपडे धुवायच्यात अजून. आणि ओमला दुर्गाला आंघोळ घातली आता एवढ्यात. आणि विषय असा झाला, कामाला मला एवढा उशीर झाला की किचन आहे ना, किचन हे नीट करत बसले. खालचं कडाप हे किचनचं नीट केलं पुसून, तिथं गोणी हातरली, मग सगळं सामान नीटनाटकं ठेवलं. तरी सामान मला अजून ठेवायचं आहे नीट. सकाळी काढलेलं फक्त मोठं मोठं सामान ठेवलं कप्प्याने घालून. आणि बारकं डाळी हे असं नाही का, डाळी आणखीन विलायची असलं मी एका डब्यात ठेवणार आहे. डबं घासलं. दुर्गा सर्ग गन पावडर पण करून देत नाही, नुसती वरडते मोठ्या मोठ्याने. लय तिला नादी लावून गन पावडर पण करावं लागतं. पावडर तर लावलीच नाही, नुसतं बळ सिंदूरचा गंध लावलाय आणि एक क्लिप लावला. बघा काहीच करून देत नाही, रडते मोठ्याने. गप राहता. माझे पण केस ओले सकाळपासून वर टांगली होती, वर बांधली होती.
असंच ठेवलंय, छान दिसते.
नको गपस. ते ड्रेस बदल मागापासून म्हणते तुला मी. तुला दुसरा शर्ट देते, ते खराब झालाय ना. असू दे. व्हिडिओ लागला गोतायला, काय झालं काय माहिती. तर बघा मी सगळं आवरलं इकडलं, व्हिडिओ लय गुतायला लागलाय.
सारं आवरून झालंय, किचन वाटा पण धुवून घेतलाय, फक्त गॅसच घासायचा होता, जरा चहा होतो गेलाय, घासायचं राहिलं गडबडीत. फक्त भांडी हे घासली, परत एवढी भांडी घासली, इकडलं सगळं पुसून घेतलं, कडापही. भांडी ठेवायचं व्हिडिओला काय व्हायला लागलं, लय गुत्त व्हिडिओ बोलती इथं आणि दिसतंय तिकडलं असं होतंय. आणि इथलं पण सगळं नीट केलं बघ, खालचं सगळं काढलं होतं, झाडून फटकून घेतलं सगळं, टोपल्या हे नीट ठेवलं, कांदं लसूण हे. आणि इथलं पण सामान नीटनाटकं ठेवलं, इथलं पण सगळं झाडलं, हांडा इथं पांता घातला, पिठाचा डबा घासलं, सामानाचा एक डबा घासला, तर भांडी पाणी नितळायला ठेवलं. आता हे घासून घ्यायचंय, पण ह्याच्या आधी मला कपडे धुवायच्यात, म्हणलं व्हिडिओ अपलोडला टाका आणि थोडंसं जेवण करा. मी आज जेवलीच नाही, मला भूक कशी लागली नाही काय माहिती. किती वेळ झालं, दुपार होत आली परत. राधू, माझ्या राधूला चालायला येत नाही, तिचा ड्रेस बदलून देते, अभ्यास करत होते. चला माझ्याबरोबर मुलांना पण जेवायला घालते. 1 वाजून गेली आहे. आणि इथं डबं मी वाळाय ठेवलं होतं सुकायला, घासून ठेवलं होतं 3 डबं, एक पिठाचा आणि 2 सामानाचं. सगळं तर झालंय करून. आज अजून कपडे माझे झाले नाही, आधी कपडे धुवायला पाहिजे होती, पण हात घातला तिथं सामानाला नीट ठेवाय, ह्यांनी सगळं सामान गॅसपाशी टाकलं होतं, मग तिचं आवरत बसले, त्याला 2 तास गेलं, सगळंच काढून बसले किचनमधलं.
मम्मी ही दाखी. मम्मी ही दाखी.
काय आहे ह्याच्या?
एक दाखलेला.
चला अभ्यास कर.
एक ट्रॉफी.
त्याला मागापासून म्हणते अभ्यास कर, खेळायच्या नादी लागतं. म्हणलं त्याला आता बाराखडी काढायला लावा.
हे जो बघून काढा.
क ख ग. जेवायचं का हो? चल जेवण करू आधी थोडं थोडं. राधूचा झालाय अभ्यास.
दीदी कुठे?
दुर्गा तर काय बिस्किटच खाते, बिस्किट ठेवली लपवून आता. एक पोळा हातावरती सोडानाच आहे, हातातनं घेतला की रडते मोठ्या मोठ्याने.
मम्मी
ध्यान झालं की बिस्किट खाते आणि तिच्याच खुनाने ठेवते.
मम्मी रख दे मला झोप.
कशी बघते. जेवायला चल थोडंसं, उठ चल, ते ड्रेस बदल. तो ड्रेस दिल तर तिला घालाय म्हणलेले खराब आहे, डाग निघला नाही त्याचा, तसा पण ते खराबच झालाय, लय दिवसाचा आहे. म्हणलं राहू दे, दुसरा देते.
अखेरचा मम्मी आली.
हा कशाचं पण डाग पडलं तर असं छान आहे, कलर नाही गेला काय नाही, पण डाग पडलात कशाचं तरी निघत नाही ते.
हो.
कशाचं आहे? जांभळाचं, जांभळाचं डाग निघत नाही. चल रात्री धुतलाय ड्रेस काढा अंगातला.
जांभळ ह्याच्यावर खाल्लं होतं मी आत्याकडे गेली होती तेव्हा राहायला.
हा लय अवघड आहे.
जांभळ.
आणि ह्यांनी गेला तर आता बाहेर काम आहे त्यांचं काहीतरी, गेल्या ताई आणि ह्यांनी गेला तर बघू येतात संध्याकाळी. इकडलं पण झालं, फक्त कपाटच पुसायचं राहिलंय.
एवढं नीट केलं की झालं. तुम्ही म्हणता एवढं का केलं एका दिवशी, तर बघा उद्या नाही तर परवा शूटिंग लागन. शूटिंग लागलं 2 दिवस शूटिंग जातं, परत मग 2 दिवसाचं काम एक दिवस मला सगळं जातं. कधी कधी कपडे धुवून होतात, कधी कधी नाही, कधी ओली आहे तेवढी धुते, कधी कोरडे कपडे दुसऱ्या दुसऱ्या दिवशी धुते बघा. असं हे होतं, लय राडा होतो, म्हणून टाईम भेटला की घरं नीट करत बसायचं असं होतं बघा. म्हणलं करून घ्यावं आता टाईम आहे तोवर. सगळं झालं इथं हॉलमध्ये काय राडा होत नाही, कारण मुलं सगळी बेडरूममध्येच खेळतात, तिथंच अभ्यास करतात. आणि हे मी सगळं इथं राडा होऊनच देत नाही. पसारा बघा राडाच येतंय तोंडात. तुम्ही परत म्हणता की ते गावंडाळ पण बोलते, ते येतंय तोंडात, काय करू मी तरी. आणि इथं पसारा होऊन देत नाही, कारण की कोणी पण बाहेरचं आलं ना पाहुणं रावळं फॅन हे मग इथं बसतात.
माझं दुखायचं त्याच्यामुळे मी तोंड वाकडं करायचं लईच मानवी
मग फरशी पण चांगली राहते, फरशी खराब होत नाही. फरशी जास्त करून इथली खराब होते, रूममधली आणि किचनमधली ते खराब होते बघा.
आम्ही चाललो खेळाय.
मग मला हे रोजच्या रोज पुसावं लागते. तिकडले दिसाड पुसले तरी चालतं, कारण खराब होत नाही. ती दार मी बंद ठेवते. काय झालं? ए इकडे चल. आ
आई की काय करते?
काय नाही, मला भूक लागली आता, लय जेवण करून कपडे धुते. चल.
मम्मी.
हो दळण करायचं भाजायचं अजून. 1 वाजून गेले, कधी व्हायचं? मला तर लय कंटाळा आलाय. उगाच हा पसारा काढला असं वाटायला लागलं. आधी कपडे धुवून बसले असते ना मग बरं वाटलं असतं. कपडे धुवून कुठलं पण काम केलं ना असं वाटतं सगळं कामच झालंय माझं. ते कपडे असलं की असं वाटतं माझ्या डोक्यावर एक मोठा लट बोजा आहे.
मम्मी आई दुर्गा बघ की दीदी मुलीची ती तर वर्ष येते.
काय हां, मुलांमुळं कपडे जास्त पडतात त्याच्यामुळं.
मम्मी ते दीदी वर्ष इकडे येते ती. ती नाही.
काय
हा नाही, ती आहे ना रेवा दीदी पण नाही. बघ.
ती मोठी आहे माहिती मला, तिचं नाव पण मला माहीत नाही. अकॅडमीमधली ती उभा राहिली. आणि इथलं पण झालं, गोळ्या टाकून दिल्या राहिलेल्या, फेकून दिल्या सगळ्या.
समीक्षा हा दीदी.
म्हणलं पोरं घालायची तोंडात. गुडघ्याला लागलं होतं डोळ्याला, तेव्हा गोळ्या मी 2-3 आठवडं गोळ्या खाल्ल्या होत्या हे बरं होईपर्यंत. बाकीचं 4-5 होत्या त्या आता टाकून दिला सगळं नीटनाटकं केल्यानंतर. आवरलं सगळं, झालं ओके आता.
मम्मी तुझे केस किती छान आहेत.
केस छान नाही, मला विणी घालायचं भ्या वाटायला लागलंय. सकाळपासून एवढे केस मनानेच गळाले. तुम्हाला चेष्टा वाटन काहीतरी सांगते म्हणता. धुतल्यात केस सकाळपासून वरच अडकवली होती, आता सोडलात म्हणलं वाळत्यान. पोरांना आंघोळ्या घालून झाल्या, मोकळी सोडला पण चिडचिड होती काम करताना. तरी पण माझे केस एवढे गळतात, काय झालं काय माहिती. गाडीवरनं पडल्यापासून माझी केसाची ओझच राहिली नाही, काय झालं काय माहिती. ह्यांना म्हणलं तेल मागवा, ते सोनाच्या आहेत ना ताई, त्या बनवतात बघा, त्यांच्याकडनं तेल मागवा. हा म्हणलं, पण मला लावायचीच भीती वाटते, कारण मी आजपर्यंत ह्यांनी आणलेलं तेल मी कुठलंच लावलं नाही. ह्यांनी पण लय लय वेळा मला म्हणायचं तेल आणतो, केश किंग असतं का ना दुसरं अजून का वेगळ्या वेगळ्या प्रकारचं, पण मी नको म्हणायचे. मला वाटायचं अजून ते तेल लावलं अजून गळले तर काय करायचं नाही का. पण आता तर निम्म्याच्या निम्मे पण नाहीत राहिले. पण आता घेतलंय म्हणा त्यांच्याकडनं, ताईंकडनं तेल मागावं, कारण लयच केस गळतात. गुतुडा नसला ना केसात, असा हात लावला ना तरी केस असे एवढे एवढे येतात.
मम्मी, माझ्या बर्थडेला आले होते ना ते?
मग अशी
ते माझ्या बर्थडेला आणले होते ते मला लाल फ्रॉक घेऊन.
हां तेच. मग असे मी राणीच्या मम्मीला ताईंला दाखवलं, म्हणलं बघा नुसता हातच लावलाय म्हणलं, तर हेतनं मुळातनंच उपटून येतात. हात नुसता लावला तरी मनानंच केस हातात येतात. काय झालंय काय माहिती.
कसं केस?
तर स्वच्छ पण ठेवते सारखी, तरी पण जाऊ द्या आता. एवढे पण राहतात का नाही काय माहित. आणतो म्हणलं तेल मागवतो म्हणतात, बघू कधी मागवतात आता. त्याने फरक पडला तर पडला, बरं होईना आपले हा एवढे तर राहतात.
किती केस निघले तुझ्या आताच्या आता? 10-20 निघले असते.
हा
मी असं हात लावल्यावरती इथं खाली.
नको घेऊ बाया, मी आताच सोडलात. आता कपडे धुताना अजून वर बांधायचे, काम झाल्यावर मग थोड्या मोकळे सोडायचे हवेला, म्हणजे सुकत्याला वाशी ते नाही तर आंबट. लय भूक लागली मला आता, मळमळायला लागले पोटात. आज जेवणाकडे दुर्लक्ष केलंय. बाजरीचं दळण करायचं, डबा वाळला, तेवढं थोडं सामान राहिलं छोटं छोटं, ते डब्यात भरायचं आहे. खेळायला नाही ठेवलं तुम्हाला, वाळायला ठेवला हो का ह्यांचा खेळ.